अभिनंदन तुझं.
बाबा, तुमच्यामुळेच मी इंजिनियर झालो. तुम्ही आयुष्यभर कष्टाचे काम करून मला इंजिनियर होण्यासाठी मदत केली. बाबा, या पेढ्यासारखेच तुम्ही खूप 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 गोड आहात बाबा.
देवा, गणपती बाप्पा, आमच्या प्रकाशमुळं आमच्या जीवनाचा अंधार दूर होईल. बाप्पा, आता या वर्षी त्याला नोकरी मिळाली की मग त्याचं लग्नही करून टाकू. आता ना, आता तुझ्या मनातली इच्छा पूर्ण होईल बेटा. तुला तुला मोटरसायकल हवी होती ना? आता तुला मोटरसायकल घेऊनच देईन.
Thank you, thank you so much आई बाबा.
आपल्या तालुक्यात इंजिनिअरिंगला पहिल्या क्रमांकानं पास झालेला प्रकाश मोठ्या अपेक्षेनं, मोठ्या आशेनं हातात फाईल घेऊन शहराच्या एम I D सीमध्ये आता नोकरी शोधू लागतो. पण त्या ठिकाणी त्याला काय अनुभव येतो हे आपण प्रत्यक्षात पाहूया.
साहेब, साहेब, गुड मॉर्निंग. साहेब, मी इंटरव्ह्यूसाठी आलो आहे.
हा हा, गुड मॉर्निंग. दाखव तुझी फाईल. हा, छान छान छान, मार्क चांगले आहेत. तू येऊ शकतो कामाला. प्रथम तुला दरमहा आठ हजार रुपये देईल.
आठ हजार? अहो साहेब, माझे गाव लांब आहे हो. रोज येण्या जाण्यातच माझे दर महिन्याला तीन ते चार हजार रुपये जातील. इथे राहायचे म्हणजे रूम करावा लागेल, ते मला परवडणार नाही हो एवढ्याशा पगारात. आणि हो साहेब, मी फर्स्ट क्लासमध्ये पास झालेलो इंजिनियर आहे हो. ॲटलिस्ट माझी चेष्टा तरी मला नोकरी द्या ना.
प्रकाश अनेक महिने फिर फिर फिरतो आहे, वन वन भटकतो आहे, पण नोकरी काही भेटत नाही. आणि मग तो आपल्या दोन तीन मित्रांबरोबर स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची संकल्पना मांडतो. प्रकाश आणि त्याचे दोन मित्र.
अरे यार, नोकरी तर काही मिळत नाही रे. मित्रांनो, मला एक कल्पना सुचली रे, पण मला तुमची मदत हवी आहे.
हां, बोल ना.
मला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे. ऐका, आपण ना एक दुकान टाकूया आणि कोल्ड्रिंकची एजन्सी घेऊया. मी संपूर्ण माहिती घेऊन आलो आहे आणि तिचं नाव ठेवूया गारवा कोल्ड ड्रिंक्स.
आयडिया चांगली आहे, पण पैसे आणणार कुठून? आपल्याकडे तर पैसे पण नाहीये.
काळजी करू नका, पैशांचं मी बघतो. तुम्ही फक्त मला साथ द्या. आपण एक चांगला व्यवसाय सुरू करू.
अरे पण तू पैसे आणणार तरी कुठून?
माझ्या वडिलांनी मला कबूल केले होते की इंजिनियर झाल्यावर मला मोटरसायकल घेऊन देतील. मी वडिलांना सांगेल मला मोटरसायकल नकोय, त्याऐवजी त्या पैशांवर मी स्वतःचा बिझनेस सुरू करतो असं.
ठीक आहे मग, चालतंय ना, आम्ही करू मदत.
हा.
मायबाप हो, केवळ शोक म्हणून आई वडिलांच्या जीवावर गाड्या उडवणारी मुलं कुठे आणि मोटरसायकल नको हेच पैसे मला व्यवसायासाठी द्या म्हणणारा प्रकाश कुठे? वडिलांकडून पैसे घेऊन एका शुभ मुहूर्तावर सुरू होते प्रकाशच्या जीवनाचे. ही बघा गर्दी, बघता बघता वर्ष होते. एकेकाळी नोकरीच्या शोधामध्ये वनवन फिरणारा प्रकाश आज आपल्या व्यवसायामध्ये उत्तुंग भरारी घेताना दिसत आहे. आणि म्हणून प्रकाशचे वडील प्रकाशच्या लग्नासाठी मिळेल त्या पत्त्यावर जातात आणि त्यांना काय अनुभव येतो त्यांना बघा तर पुढे.
नमस्कार नमस्कार नमस्कार. या या, बसा बसा. मी आधार पाटील, जवळच्या गावात राहतो. साहेबराव यांचे तुमच्याशी बोलणे झाले होते. हो हो हो, ते बोलले होते तुम्ही येणार आहे मुलीच्या लग्नासंदर्भात. हां, तेच ते. माझा मुलगा प्रकाश यासाठी मी आलो आहे तुमच्याकडे. आमचे स्वतःचे चार रूमचे घर आहे. माझा मुलगा मागच्या वर्षी इंजिनियर झाला आहे. मुलाचा व्यवसाय आहे. महिन्याला तीस ते पस्तीस हजार रुपये कमवतो तो. तुमच्या मुलीसाठी लग्नाचा विचार घेऊन आलोय मी. ये. बैस बेटा. विचारा दादा, काय विचारायचे आहे? अहो, हल्ली मुलींनाच विचारायची पद्धत झालेली आहे. बेटा, तुझे नाव काय?
श्रुती मधुकर सोनवणे.
आणि शिक्षण काय झाले आहे तुझे?
मी बी कॉम फर्स्ट क्लास आहे आणि माझा कॉम्प्युटर कोर्सही झाला आहे.
बरं. माझा मुलगा इंजिनियर झाला आहे. नोकरी मिळत नाही म्हणून त्यानं स्वतःचा व्यवसाय सुरू केला आहे आणि महिन्याला पस्तीस ते चाळीस हजार रुपये कमवून देतो माझा दादा. बरं, दुकान कुठे आहे? गावातच आहे का? हो हो, गावातच आहे.
पप्पा, ओ पप्पा, इकडे या. पप्पा, मला खेड्यातला मुलगा नको या. शिवाय तो महिन्याला फक्त तीस ते चाळीस हजारच कमवतो. काय होणार आहे बरं त्यात? मी सुखी पण राहू शकत नाही. मला ना मुंबई पुण्याचा मुलगा हवाय, ज्याचा स्वतःचा फ्लॅट आहे, जो मस्त एकटा राहतो आणि हो, किमान त्याचं पंधरा ते वीस लाखाचं पॅकेज तरी हवं हो.
दादा माफ करा, मुलगी नाही म्हणते. तिला मोठ्या शहरात राहणारा व नोकरी करणारा मुलगा हवाय. माफ करा, माफ करा दादा. अहो अहो व्यवसाय काय वाईट आहे? आणि बेटा, तुला मुलाचे आईवडील, कुटुंब नको का तुला?
नाही नाही, तसे नाही, पण मला स्वातंत्र्य हवे आहे हो.
माझा मुलगा स्वावलंबी आहे, त्याला कुठलंही व्यसन नाही. आमचे स्वतःचे घर आहे, स्वतःचा व्यवसाय आहे व तो एकुलता एक आहे. आमच्या नंतर आमचं जे पण काही आहे ते त्याचेच असणार आहे ना?
माफ करा काका. पप्पा, यांना सांगा आपले योग काही जमणार नाहीत.
बघितलं तर रसिक हो, हा कष्टकरी बाप सहा महिन्यात बारा ठिकाणी अनेक स्थळं बघून येतो, मुली पाहतो, पण सर्वांकडून नकारच येतो आणि निराशाच पदरी पडते. मग हा बाप आशा घेऊन एका ज्योतिषाकडे जातो, मंदिरात जातो, जो जे सांगेल ती पूजा करतो, अर्चना करतो. मुलाची आई निरंक उपास करते, नवस करते आणि त्यानंतर भर उन्हात एका दिवशी परत स्थळ बघण्यासाठी मुलाचे वडील जातात. अपमानाचे फटके सहन करत करत मुलगी शोधण्यासाठी एका दुसऱ्या स्थळी येतात आणि तिथेही तोच अनुभव येतो.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार, या पाहुणे, या, आत या, बसा बसा.
मी बायोडाटा पाठवला होता प्रकाशच्या मोबाईलवरून, बघितला का तुम्ही?
होय, बघितला आम्ही बायोडाटा आणि चर्चाही केली.
तर काय वाटलं तुम्हाला?
पण मला माफ करा दादा, आम्ही व्यवसाय करणाऱ्याला आमची मुलगी देऊ शकत नाही. आमची राणी मुलगी आहे आणि त्यात तुम्ही तालुक्यात राहणारे आणि आमची मुलगी शहरात शिकलेली. तिला सरकारी नोकरीवाला मुलगा पाहिजे, स्वतःची गाडी पाहिजे, अलिशान बंगला पाहिजे. आम्ही खूप लाडानं मोठं केलं आहे आमच्या राणीला. माफ करा दादा, हे स्थळ जुळू शकत नाही.
<laughs> चालेल दादा, येतो मी.
तिला मोठ्या शहरात राहणारा व नोकरी करणारा मुलगा हवाय.
आणि आमची मुलगी शहरात शिकली, तिला सरकारी नोकरीवाला मुलगा पाहिजे, स्वतःची गाडी पाहिजे, अलिशान बंगला पाहिजे. माफ करा दादा, हे स्थळ जुळू शकत नाही.
मुलगी नाही म्हणते. प्रकाश, हे प्रकाश, दार उघड, उघड दार. हे हे काग, हे दार उघड.
अहो अहो, काय झालं? एवढा उशीर का झाला? आणि काय तुम्ही आज दारू पिऊन आलात? अहो पण तुम्हाला डॉक्टरांनी नाही सांगितलंय ना, तुम्हाला हृदयाचा त्रास आहे माहिती ना? अहो अहो,
देवा, काय कमी राहिली आहे आमच्या सेवेत? आयुष्यभर तुझी सेवा केली, कधीही काही मागितलं नाही, नवस केले, पण तू पण तू आमच्या वाटेला काय दिले, काय दिलं रे देवा? काय करायचं रे देवा आता आम्ही? हातबल झालो देवा.
अहो अहो, काय झालं तुम्हाला? अरे देवा देवा, अहो अहो सांभाळा. अहो तुम्हाला काय होतंय? अहो सांगा तरी तुम्ही, काय होतंय तुम्हाला? अहो अहो बोला ना, काय झालं तुम्हाला? प्रकाश, प्रकाश इकडे, प्रकाश.
काय झालं बाबांना? आई, काय झालं बाबा? बाबा उठा ना.
अरे अरे, जवळच्या गावात तुझ्यासाठी मुलगी बघण्यासाठी गेले होते.
बाबा, बाबा उठून बसा ना बाबा. बाबा, काय झालं तुम्हाला?
नैराश्यात दारू पिले ते आणि घाम येतो आहे, त्यांची छाती दुखते आहे.
बाबा, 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 काय झालं तुम्हाला?
अहो अहो उठा ना तुम्ही. अहो अहो, काय झालं तुम्हाला?
बाबा उठा ना. बाबा उठा ना बाबा.
उठा ना तुम्ही, बोला ना थोडस, काय झालं तुम्हाला?
बाबा, काय झालं तुम्हाला? बाबा उठा ना बाबा. बाबा, काय झालं तुम्हाला? बाबा उठा ना बाबा.